कोरेगाव बाजारपेठ येथे लेडुरीमध्ये गाय म्हशीचे व बोकडाचे तसेच चिकन मटणाचे मोठमोठे तुकडे पोत्यात भरून दररोज टाकले जातात. याकडे कोरेगाव नगरपंचायतीचे दुर्लक्ष असल्यामुळे या ठिकाणी कुत्री पन्नास ते शंभर दररोज गोळा होतात. कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागले असून ते माणसांना व लहान मुलांना चावा घ्यायला सुद्धा कमी जास्त करत नाहीत. याला जबाबदार कोण? नगरपंचायतीला वारंवार सांगून देखील कुत्र्यांचा व मटणाचा मार्केटचा बंदोबस्त नगरपंचायतीने केला नाही. यामुळे येथील लोक आरोग्य कर भरत असून सुद्धा यांना मटण मार्केटचा हप्ता चालू आहे का व त्यांच्याकडे दुर्लक्ष का करतात? लवकरात लवकर मटण मार्केट हलवण्यात यावे व बाजार कार्य बाजारकऱ्यांना वासापासून व कुत्र्याच्या त्रासापासून मोकळा श्वास घेता यावा. अन्यथा नगरपंचायतीच्या दारात मटणाचे व मांसाचे तुकडे आणून टाकले जातील व आमरण उपोषण केले जाईल असा इशारा सुद्धा या ठिकाणच्या नागरिकांनी दिला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुकी तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज कोरेगाव. पाहूयात या ठिकाणचे नागरिक काय म्हणतायत ते विस्तृतपणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात पुढे या ठिकाणचे तरुण नागरिक आपल्याला माहिती देणार आहेत, काय म्हणतायत ते.
नमस्कार, मी दादा शिंदे, राहणार बाजारपेठ. आमच्या इथं गेली आठ दिवस झालं हे मोठ्याचं मटण, ह्याच्यात गाईचं आहे का म्हशीचं आहे का कशाचं आहे ह्याचं काय आम्हाला कळत नाही. जे काय आहे त्याचा ते प्रशासनानं आपलं काय आहे ती नक्की निर्णय घ्यावा. आणि हे बघा कुत्री, सगळी कुत्रीच आहे तिथं. हे कुत्री दगड टाकला तरी अंगावर येतात. खाली दाखवा जरा, हे बघा ह्याचा वास बघा, काही पोतं टाकलेलं आहे खाली, सगळं मटणच आहे ह्याच्यात. ही कुत्री आमच्यात लहान बाळ आहे ती, कमीत कमी दीड दीड लाखाची जनावर आहे ती. ही सगळी कुत्री चढून वर येतात घरापाशी. आणि आणि महत्वाचं म्हणजे हे मेन बाजाराचं ठिकाण आहे. कमीत कमी इथं हजारो लोक बाजारच्या दिवशी येतात. आता तुम्ही बघू शकता सर्व बाजारही बसलेला आहे. आणि ही मटन मार्केट, ह्या मटन मार्केटची सगळी घाण इथंच आहे. ह्याचा प्रशासनानं काहीतरी निर्णय घ्यावा. सीओ मॅडम, सीओ साहेबांना बऱ्याच वेळा तक्रार पण केलेली आहे ह्या संदर्भात. सीओ साहेब काही दखल घेत नाहीयेत. आता शेवट पर्याय हे सगळं आम्ही उचलणार. आज जर ह्याचा निकाल नाही लागला तर हे उचलणार आणि सगळं नगरपंचायत नेऊन टाकून देणार. पुढचं पुढं प्रशासन बघल. आणि जी कोण ही टाकते त्याच्यावर जर प्रशासन कार्यवाही करत नसेल तर त्याच्यावर आमच्या पद्धतीने आम्ही पण कारवाई करू. ह्याचा निर्णय प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा.
का का प्रशासनाला याचे हप्ते चालू आहेत तेही कळना झालंय. इथंच मटण तोडत्यात आणि इथंच आणून टाकत्यात. ह्याचा आम्हाला त्रास होतोय. आमच्यात लहान बाळ आहेत, रस्त्याने येणारे जाणारी माणसं आहेत, लहान बाळांच्या अंगावर कुत्रे जात आहेत. आमच्या जनावराला जर कुत्रं चावलं तर दीड लाखाचं नुकसान आहे. ह्याचं कोण मोबदला कोण देणार नाही आम्हाला, हे आम्हाला पण माहिती आहे. आणि ह्या ते आसपास बरेच जण आहेत. काय माझ्या एकट्याचं वैयक्तिक असं काही नाहीये का आम्हाला राजकारण करायचं इथंही नाहीये. आता सर्व रस्त्यानं घाणच आहे. ही घाणीचं साम्राज्य तुम्ही बघू शकता. बाकी सर्व घाण काढली आणि एवढंच ठेवलंय. आम्ही काय बाहेर राहिलाय का बाजार कोरेगावच्या? व जिथं मतदान जास्त आहे तिथलं तुम्ही सगळं साफसफाई केली आणि जिथं मरा माणसं कमी राहिलाय तिथलं तुम्ही ठेवलंय का? का